प्रत्येक घरात हळदी कुंकू असो, किटी पार्टी असो किंवा मुलांचा बर्थडे असो, स्नॅक आयटम मध्ये काय करायचं हा मोठा प्रश्न असतो. तर आज मी तुम्हाला एक जबरदस्त स्नॅक आयटम दाखवणार आहे. थंबनेल वरून कळालंच असेल, तर लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना नक्की आवडतील असे ब्रेड रोल बनवणार आहोत. एकदम इझी आणि महत्वाचं म्हणजे oil free recipe आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत राहा. सर्वात आधी इथे मी 3 मध्यम आकाराचे बटाटे उकडून खिसणीने किसून घेतलेले आहेत. त्यामध्ये आपण अर्धी वाटी कांदा घातलेला आहे. त्यानंतर पाव वाटी हिरवी सिमला मिरची आणि पाव वाटी उकडलेले स्वीटकॉर्नचे दाणे घालत आहे. भाज्या बघा, अगदी तुम्हाला आवडतील त्या घातल्या तरी सुद्धा चालेल. गाजर, लाल पिवळी ढोबळी मिरची, फरसबी सुद्धा खूप छान लागते याच्यामध्ये. माझ्याकडे ज्या भाज्या अवेलेबल होत्या मी त्या वापरल्या आहेत. आता यामध्ये भरपूर बारीक चिरलेली कोथिंबीर घालून घेऊयात. ही सगळी भाज्यांची आणि बटाट्याची तयारी तुम्ही आधीच करून ठेवली ना तर 25 ते 30 ब्रेड रोल अगदी अर्धा तासात तयार होतात. आता याच्यामध्ये आपण सगळे मसाले घालून घेऊयात. 1 चमचा तिखट घालते, त्यानंतर त्याच्यामध्ये 1 चमचा पावभाजी मसाला घातलेला आहे. आणि पावभाजी मसाला इतका मस्त चटपटीत आणि सगळ्यांच्या आवडीचा असतो ना की त्यात धणे जिरे पूड, चाट मसाला काहीच घालायची गरज नाही. आता याला थोडासा पिझ्झा फ्लेवर येण्यासाठी थोडंसं ओरेगॅनो आणि चिली फ्लेक्स टाकते, हे अगदीच ऑप्शनल आहे. आता सर्वात शेवटी चवीपुरतं मीठ घालूयात आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घेऊयात. आता संक्रांतीचे हळदी कुंकू सुरू होत आहेत. घरी आलेल्या सवाष्णींना काहीतरी डिश ठेवावी असं सगळ्यांनाच वाटतं, मग हा बेस्ट ऑप्शन होऊ शकतो. हे मिश्रण रोल्स आधीच बनवून ठेवले ना की तुमचा मेन्यू अगदी बिना झंझट सक्सेसफुल होणार आहे. बघा, बोलता बोलता आपलं हे मिश्रण तयार आहे आणि याचे आता रोल्स करून घेऊयात. हे सगळे रोल्स आधीच करून घ्यायचे आणि नंतर ब्रेडमध्ये कव्हर करायचे. एक एक रोल करून ब्रेडमध्ये रॅप करायला गेलात ना तर खूप वेळ लागतो आणि हात सुद्धा खराब होतात. हे बघा, मस्त सगळे रोल्स तयार झालेले आहेत. आता महत्वाची स्टेप, आपण हे रोल्स आता ब्रेडमध्ये रॅप करणार आहोत. त्यासाठी मी इथे ब्रेडचे स्लायसेस घेतलेले आहेत. सगळ्यांची कडा कापून घेऊयात आणि या राहिलेल्या कडांचे आपण ब्रेड क्रम्ब सुद्धा करू शकतो. आता इथे मी थोडंसं पाणी घेतलेलं आहे. हे ब्रेड स्लायसेस आहेत ना, पाण्यात जस्ट बुडवून लगेच बाहेर काढायचे आहेत. ब्रेड लगेचच पाणी शोषून घेतो. आता यातलं सगळं पाणी मी व्यवस्थित पिळून काढणार आहे. हे बघा, ब्रेड मधलं पाणी मी व्यवस्थित काढून घेतलेलं आहे. आता मगाशी जे रोल केले होते ना त्यातला एक रोल आपण ह्या ब्रेडवर ठेवायचा आहे. असा मध्यभागी ठेवून दोन्ही बाजू बंद करून घ्यायच्या आहेत आणि तसंच कडेने पण बंद करून घ्यायचं आहे. आणि आपला हा मस्त असा ब्रेड रोल तयार आहे. बरेच जण रोल तिरका ठेवून 3 बाजू बंद करतात, पण तसं केल्याने एअर फ्रायरमध्ये हा रोल सुटू शकतो. त्यामुळे ही एक सोपी पद्धत आहे. हे रोल ब्रेडमध्ये रॅप करताना थोडे तुटतातच, पण अजिबात घाबरायचं कारण नाही. थोडा हात ओला करून परत आपण ते जोडू शकतो. मुख्य म्हणजे तळताना हे तेलात फुटण्याची भीती असते, पण आपण एअर फ्राय करतोय त्यामुळे तोही प्रश्न नाही.
तळत असाल तर व्यवस्थित बंद झालं आहे ना हे एन्श्युअर करून मगच तळा. आता एअर फ्रायर मी 180 डिग्री सेल्सिअसला 5 मिनिटं प्री हीट केलेला आहे. एवढ्या मिश्रणात बरोबर 20 रोल तयार झालेले आहेत. टॅफ्लॉन शीटला पण मी तेल लावून घेतलेलं आहे आणि आता आपले ब्रेड रोल एअर फ्राय होण्यासाठी तयार आहेत. आता या स्टेजला आपण अजिबात तेल लावायचं नाहीये, कारण रोल ओले आहेत. 200 डिग्री सेल्सिअसला 20 मिनिटं मी एअर फ्राय करणार आहे. आता बघा इथे अर्धा वेळ म्हणजेच 10 मिनिटं झालेली आहेत. बघू शकता ब्रेडचं सगळं मॉइश्चर गेलेलं आहे आणि रंग सुद्धा हळूहळू ब्राऊन होतोय. या स्टेजला आपण ऑइल ब्रश करून घेऊयात, म्हणजे मस्त कुरकुरीत तर होतीलच पण रंग सुद्धा छान येईल. आता आपण राहिलेली 10 मिनिटं 200 डिग्री सेल्सिअसला ब्रेड रोल एअर फ्राय करणार आहोत. वेळ झालेली आहे. बघा मस्त कुरकुरीत ब्रेड रोल तयार आहे. अगदी तळल्यासारखाच रंग आलाय की नाही, मस्त. आणि बघा सगळीकडून छान असा एकसारखा रंग आलेला आहे आणि मस्त क्रिस्पी सुद्धा झालेले आहेत. आहा हा, गरमागरम ब्रेड रोल तयार आहेत. आवाज ऐका. हळदी कुंकू, किटी पार्टी, बर्थडे पार्टी किंवा संध्याकाळचा स्नॅक म्हणून सुद्धा करा, पण रेसिपी नक्की करून बघा. कशी झाली हे मला कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटते तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये अशाच एका मस्त रेसिपी सोबत. तोपर्यंत हेल्दी खा आणि एअर फ्रायरच्या वेगवेगळ्या रेसिपीज करत राहा. Thank you, bye bye.